नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण प्रगतीशील शेतकरी पवन काळे आपण याच्या प्लॉटवर आलेलो आहे. आज पवन काळ्याचा आदर्श घेणं आपला गरजेचं झालेलं आहे. आज या निडे चायना टेक्नॉलॉजी वापरलेले आहे. एका ठिकाणी त्याने दोन दाणे टाकलेले आहे. तुम्ही बघू शकता शेतकरी मित्रांनो, बघा आता हे टेक्नॉलॉजी वाढलेली आहे आज. आणि एका ठिकाणी तर दोन दाणे असताना सुद्धा तुम्ही एक बघू शकता, दोन्ही बी कोमच सारखे दिसतात आणि जाडी चांगली आहे. तरी आपलं आज शेतकरी मित्रांनो सांगण्याची गोष्ट अशी आहे, आपला जवळपास सतडे जवळपास 37-38 हजार एकरी झाडं बसलेले आहे. केवळ आता ॲक्च्युली शेतकऱ्याचं उत्पन्न वाढलेलं आहे आणि युवा शेतकरी पवन काळे हे प्रगती शेतकरी यांनी एक यूट्यूबवर बघून सनी आज इकडे चायनीज पद्धतीची मक्का लावलेली आहे. तसं तर मक्का कोणत्या कंपनीची?
अडवांटा.
आडवंटा सीडची मक्का आहे आणि आडवंटी सीडची मक्का असताना आपण आडवंटा कोणत्याही बियाण्याची मार्केटिंग करीत नाही. आपल्याला सांगायची गोष्ट आहे, तुम्ही कोणत्याही कंपनीची मक्का लावू शकतात. तरी आज तुम्ही बघू शकतात पूर्ण प्लॉट गिरनेरी आहे आणि एका एका ठिकाणी दोन दोन दाणे शेतकऱ्यांनी टाकलेले आहे आणि एकदम भारी शेतकऱ्यांनी नियोजन केलेलं आहे आणि आळाई करता एकदम सोप्या पद्धतीने औषध मारलेलं आहे. तर जवळपास तुम्ही बघू शकतात क्लोरो 505 याच्यावर फवारण्या किती झालेलं आहे सर? एक फवारणी झालेली आहे आणि ना कमी खर्चामध्ये त्याने एक हे केलं आणि एक शेतकऱ्यापुढे आदर्श तयार केलेला आहे. तर तुम्ही आज चायना टेक्नॉलॉजी करून सनी एका ठिकाणी दोन दाणे टाकून तुम्ही जास्तीत जास्त उत्पन्न घेऊ शकतात. जवळपास हे आता एकरामध्ये 55 ते 60 क्विंटलपर्यंत सुद्धा उत्पन्न जाऊ शकतं. कारण कसं असतं, आपल्या झाडाची जरी शंका कोमाची शंका वाढलेली आहे, ॲक्च्युली आपलं उत्पन्न येणार आहे 100% शेतकरी मित्रांनो. आणि आपण पारंपरिक शेती सोडून देऊन आणि ज्या नवीन टेक्नॉलॉजी असतील, आडवंटा शेडचिडे मक्का आहे, आडवण शेडचं आपण मार्केटिंग नाही करते ना, आपलं काही हे नाही, आपण एक शेतकऱ्याची जनजागृती म्हणून बनवत आहे. तरी आपण शेतकरी मित्रांनो आज हे सगळं बघू शकतात, तुम्ही हे दाखवू शकतात इथं कोमं. आणि आता इकडं मध्ये अंतर हे नाही, एक 4 फुटाचा पट्टा आहे, 4 फुटामध्ये पट्टा आणि मधला जवळपास 1.5 फुटाचा इकडे मध्ये अंतर ठेवलेलं आहे. सगळ्या तुम्ही गोष्टी बघू शकतात. आणि तरी आपण प्रगती शेतकरी पवन काळे आपण यांचा आदर्श प्रत्येक शेतकऱ्याने घेऊन आपलं उत्पन्न कसं वाढेल. आता जमिनी कमी होत आहे तरी आपण कमी जमिनीमध्ये उत्पन्न कसं घेऊ शकतो, 2 एकरचं उत्पन्न आपण 1 एकरमध्ये घेऊ शकतो. तर हे चायना टेक्नॉलॉजीचं इकडे हे शेतकऱ्यांना अवलंबन केलेलं आहे, प्रत्येक शेतकऱ्याने करावा. धन्यवाद.